48 तास उलटूनही परळी बीड महामार्ग बंद आहे. पर्यायी पूल वाहून गेलाय, त्यामुळे वाहतूक आता खोळंबली आहे. अनेक गावांचा संपर्क तुटलाय. कंत्राटदाराच्या चुकीच्या कामाचा हा फटका बसलाय. कंत्राटदाराला काळ्या यादीमध्ये टाका, नागरिक त्यासाठी आता आक्रमक झालेले आहेत. महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे ही. 48 तास आता उलटून गेलेत आणि परळी बीड हा महामार्ग अजूनही बंद आहे. पर्यायी पूल वाहून गेलाय, त्यामुळे वाहतूक पूर्णपणे खोळंबलेली आहे. दोन्ही बाजूला मोठ्या रांगा लागलेल्या आहेत वाहनांच्या. अनेक गावांचा विशेषतः संपर्क तुटलेला आहे आणि कंत्राटदाराचा चुकीचं काम त्यानं केलंय आणि त्याचा हा सगळा फटका बसतोय. काय नेमकी परिस्थिती आहे, आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
परळी बीड राष्ट्रीय महामार्ग आहे, तो वाहून गेलेला आहे. महत्वाचा जो पूल आहे तो आपण पाहू शकता, हा वाहून गेल्यामुळं या ठिकाणी वाहतूक सेवा बंद असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
हे जे पर्यायी रस्ता केला तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा केला. पाणी काढून द्यायला जे नळ्या वापरल्या त्या जास्त वापरण्याच्या ऐवजी कमी वापरल्या आणि त्याच्यामुळं यस कंस्ट्रक्शननं जाणीवपूर्वक हे केलं असेल असा माझा अंदाज आहे. ताबडतोब वाहतूक सुरू करा, ही एक मागणी आहे. दुसरी मागणी आहे की यस कंस्ट्रक्शनला काळ्या लिस्टमध्ये टाका, कारण ज्याच्यामुळे एवढे हाल झालेत प्रवाशांचे, काळ्या लिस्टमध्ये टाका. आणि तिसरी मागणी आहे की सुमन नावाचा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर त्याला सस्पेंड करावं सरकारने.
अजूनही वाहतूक कधी सुरू होईल हे सांगण्यात येत नाही, त्यामुळं याच्यावरती कारवाई व्हावी अशी मागणी ग्रामस्थांकडून देखील करण्यात येत आहे. विष्णू बुर्गे, zee 24 taas, Beed.
Zee 24 taas.